सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सीमा ही टेबलवर बसलेली असताना किचनमधून रमा ही सीमासाठी नाश्ता घेऊन येते आणि खारी बिस्किटेही आणते. तर पुन्हा लगेच रमा माघारी फिरते. तर सीमा म्हणते की हे काय आहे ते सांगून तरी जाना. तर रमा म्हणते खारी बिस्किटं आहेत. आणि रमा पुन्हा किचनमध्ये येते. तेव्हा सीमा विचार करते की अरेच्छा, ही रमा अशी का वागते माझ्यासोबत? इकडे आता रेवा ही डॉक्टरांच्या केबिनमध्ये येते आणि मी रेवा अशी तिची ओळख करून देते. डॉक्टर म्हणतात मी तुला ओळखलं, तू मुकादमांच्या ओळखीची आहेस ना? डॉक्टर म्हणतात की तू त्यांच्याच घरी राहते ना, त्यांची मानसकन्या म्हणून. रेवा म्हणते की डॉक्टर मला काही नॉर्मल टेस्ट करायच्या होत्या आणि सोनोग्राफीही करायची होती. डॉक्टर म्हणतात की सोनोग्राफी कशासाठी? रेवा म्हणते की ॲक्च्युली मला मध्ये फिजिओचा त्रास झाला होता, फ्युचरमध्ये मी आई होणार की नाही याचा माझ्यासमोर प्रश्न पडला होता. तेच पाहण्यासाठी मला नॉर्मल टेस्ट आणि फर्टिलिटी टेस्टही करायची. डॉक्टर म्हणतात हे तर छानच आहे, फ्युचरमध्ये जर काही कॉम्प्लिकेशन होणार असतील तर ते सांगता येतील. डॉक्टर म्हणतात की लगेच मी टेस्ट करायला घेते, तू आवर. तर डॉक्टर आतमध्ये जातात. तर रेवा विचार करत म्हणते की चला थोडक्यातच लगेच बरं होईल. इकडे अक्षय केबिनच्या बाहेर विचार करत असतो आणि म्हणतो की रेवाने जर डॉक्टरांना काही भलतंच सांगितलं तर. पुन्हा अक्षय विचार करतो की नाही, ते एवढं सोपं नाहीये. आणि आता रेवा ही तिच्या टेस्ट करून बाहेर येते आणि अक्षयला म्हणते की अक्षय चल निघूयात. तेव्हा अक्षय म्हणतो की मला फक्त पाच मिनिटे दे, मी डॉक्टरांशी बोलून लगेच येतो. तेवढ्या डॉक्टर तिथे येतात आणि अक्षयला म्हणतात की अक्षय सगळं काही ठीक आहे ना, बायको वगैरे? तर अक्षय म्हणतो हो ते ठीक आहे, पण हिचे रिपोर्ट्स. तर डॉक्टर म्हणतात की रिपोर्ट्स यायला अजून दोन तास लागतील आणि मला वाटतंय की सर्व काही व्यवस्थितच असेल आणि मी रिपोर्ट्स घरी पाठवून देऊ का? तसं मला या रेवाचं कौतुकच वाटतंय. डॉक्टर म्हणतात ही किती धीराची आहे, जनरली अशा वेळेस बायका घाबरतात, पण ही तर मेंटली एकदम स्टेबल होती, असे डॉक्टर आता रेवाकडे बघून अक्षयला सांगतात. त्यानंतर डॉक्टरांना एक फोन येतो आणि डॉक्टर बोलण्यासाठी बाहेर निघून जातात. तर रेवा म्हणते की अक्षय चल ना निघूया, एकतर चेकअपपासून मी सकाळी काही खाल्लं नाही. तर अक्षय म्हणतो फक्त पाच मिनिटे. तर रेवा म्हणते नंतर बोल डॉक्टरांशी. रेवा म्हणते की आणि रिपोर्ट्स ते नंतर घरी पाठवून देतील ना. इकडे आता घरी सीमा ही हॉलमध्ये काम करत बसलेली असते. तेवढ्यात आता रमा दरवाजा उघडून सीमाला बघते आणि पटकन दरवाजा बंद करून तिच्या मोबाईलमध्ये देवाचे म्युझिक चालू करते. तर सीमा ही हसून ते ऐकू लागते आणि सीमा आता ते गाणे मंत्रमुग्ध होऊन ऐकू लागताच पुन्हा आता रमा ही डिस्को म्युझिक चालू करते. तर सीमा डोक्याला हात लावते. तेवढ्यात राग येऊन सीमा ही आतमध्ये येते आणि रमाचा मोबाईल घेऊन ते म्युझिक बंद करते आणि म्हणते की काय हा आगाऊपणा चाललाय. इकडे आता रमा काही न बोलता बाहेर निघून जाते. तर सीमा अवाक होऊन म्हणते काय मुलगी आहे ही. इकडे आता अक्षय हा रेवाला घेऊन बाहेर येतो. तर रेवा म्हणते की अक्षय मला थोडं बोलायचं आहे तुझ्यासोबत आणि मी मला बाळाचे हार्टबीट जाणवतात, बाळ आता तीन महिन्याचं झालंय आणि आता एका आईसाठी ती किती आनंदाची बातमी असते आणि ती शब्दात सांगता येणार नाही मला किती आनंद झालाय अक्षय. तर रेवा म्हणते की चल अक्षय मला भूक लागली, निघायचंय का? तर अक्षय मान हलवतो आणि रेवा कारमध्ये जाऊन बसते.
तर अक्षय विचार करत म्हणतो की काय फेका मारती, तीन महिन्याचं झालंय म्हणे बाळ, पण डॉक्टर अशा का म्हणाल्यात की हिचं कौतुक वाटतंय म्हणून. इकडे आता सीमा बागेत येऊन बसलेली असते. सीमा समोर फुले असतात, तर सीमा तिचा सुगंध घेत असते. तेवढ्यात रमा तिथे येते आणि फुलांची परडी घेऊन तिथून जाऊ लागते. सीमा म्हणते की रमा, हे काय चाललंय तुझं, मुद्दाम करतेस ना तू? तर रमा गालातल्या गालात पाठमोरी होऊन हसू लागते. सीमा म्हणते की मागाशी माझ्या आवडीचं गाणं लागलं तर मी ते ऐकायला लागले तर तू बंद करून टाकलं आणि आता ह्या फुलांचं. सीमा म्हणते काय चाललंय तुझं, मुद्दाम करतेस ना रमा तू? रमा म्हणते की मग तुम्ही का असं करताय? रमा म्हणते की तुम्ही माझ्यावर प्रेम केलं, माझी काळजी घेतली, मला स्वप्न दाखवली. रमा म्हणते की आणि आज अचानक तुम्ही माझ्यासोबत बोलायचं बंद केलंय का? रमा म्हणते की आई, तुमच्या अशा वागण्याचा मला किती त्रास होतोय तुम्हाला कळतंय का? सीमा म्हणते की तुला कळलंय का मी हे मुद्दाम करते? तर रमा म्हणते की मी सुद्धा हे मुद्दाम केलंय. रमा म्हणते की समोरचा माणूस जेव्हा आपल्यासोबत असं वागतंय तेव्हा कसं वाटतंय? सीमा म्हणते की रमा, मी तुझ्यासोबत जे वागले ते मी मान्य करते, पण माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. हात जोडून सीमा म्हणते की मला माफ कर, माझ्याकडे दुसरा काहीच पर्याय नाही, माझे हात दगडाखाली हो आहेत. रमा म्हणते तुम्ही जर मला सांगितलं नाही तर मला कसे कळणार आणि तुम्ही माझ्यासमोर हात वगैरे काही जोडू नका. सीमा म्हणते की रमा तुला कसं सांगू, आणि सीमा काही एक न बोलता आतमध्ये निघून जाते. तेव्हा रमा सीमाकडे बघत विचार करते की आईचं हे काय चाललंय तेच काही कळत नाही आणि नक्कीच शशिकांत मुकादमाने काहीतरी केलं असणार. तेवढ्यात अक्षय हा रेवाला घेऊन त्याच्या कारमधून घरी येतो. तर कारमधून उतरताच रेवा ही रमाला बघते आणि रमाकडे येत मिठी मारत म्हणते की रमा, आज मी खूप खुश आहे, आज मी टेस्ट केल्यात आणि बाळ एकदम सुदृढ आहे. हसतच रेवा पुन्हा रमाला मिठी मारत म्हणते बाळ तर येणारच आहे, तू बघ ना. तर रमा ही अक्षयकडे बघते. तेव्हा रमा विचार करते की हे कसं शक्य आहे. त्यानंतर रमा आणि अक्षय बेडरूममध्ये येतात. तर अक्षय म्हणतो की नेमकं आतमध्ये काय झालं तेच काही कळत नाही. अक्षय म्हणतो की या रेवाला एवढा कॉन्फिडन्स कसा आणि डॉक्टरही मला तिथे म्हणाले की या मुलीचं खूप कौतुक वाटतंय म्हणून. तर रमा म्हणते की ती प्रेग्नंट नाहीये, मी तुम्हाला सांगते ना, मी माझ्या कानाने ऐकलंय. तर अक्षय म्हणतो की रमा मग एवढा कॉन्फिडन्स कसा त्या रेवाला, ती थोडी सुद्धा घाबरली नाही रमा. अक्षय म्हणतो ठीक आहे, आता रिपोर्ट्स येतील मग कळेलच आपल्याला. तर रमा म्हणते की हा तिचा काहीतरी नवीन प्लान असणार बघा. अक्षय म्हणतो ती तर आपल्याला फसवतेच आहे. अक्षय म्हणतो आता काय करणार आहेत आपण? तर रमा म्हणते की तुम्ही तिच्यासोबत आत का नाही गेलात? तर अक्षय म्हणतो की रमा तू काय वेडी आहे का, तिथे आतमध्ये बायकांची सोनोग्राफी करतात, ते खूप प्रायव्हेट असतं. रमा म्हणते म्हणजे काहीतरी दुसरं कारण काढून जायचं ना, म्हणजे डॉक्टरांशी बोलता तरी आलं असतं. अक्षय म्हणतो की माझं चुकलं, मी तुला घेऊन जायला पाहिजे होतं. मी जर डॉक्टरांसमोर गेलो असतो ना, डॉक्टर मलाच म्हटले असते की अक्षय काय हे तुमचं, तुम्ही कशाला आतमध्ये येतात. तर रमा म्हणते की ती रेवा आपल्याच घरातली आहे ना, तेव्हा तुम्ही जर आतमध्ये गेला असता तर. तर अक्षय म्हणतो की पी पण ती आपल्या घरातली मेंबर नाही आहे ना, कसा मी आतमध्ये जाणार. इकडे आता दरवाजावर डॉक्टरचा एक माणूस रेवाचे रिपोर्ट्स घेऊन येतो आणि रेवा ते रिपोर्ट्स घेते. तो माणूस निघून जाताच रेवा ते रिपोर्ट्स बाहेर काढते. तेवढ्यात आता रेवा ही अक्षय बाबा सर्वांना हाका मारत बोलावते आणि म्हणते की हे बघा माझे रिपोर्ट्स आले. तर अक्षय म्हणतो दाखव रेवा. तर लगेच रेवा ते रिपोर्ट्स अक्षयला दाखवते आणि ते रेप रिपोर्ट्स बघताच अक्षयला मोठा धक्का बसतो. तर रेवा म्हणते की मी आज खूप आनंदी आहे. तेवढ्यात आभ्या आणि आरतीसुद्धा तिथे आलेले असतात. ते सर्व बघून आभ्या म्हणतो की रेवा ही सगळं तू एकटी करतेस, मला तुझा अभिमान वाटतोय. तर लगेचच आरतीला मोठा धक्का बसून आरती अक्षयला म्हणते की भाऊजी दाखवा रिपोर्ट. तर अक्षय ते रिपोर्ट आरतीला दाखवतो आणि आरतीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. हसतच रेवा आरतीला म्हणते की बघितलं का, आणि ते रिपोर्ट घेत शशिकांतला दाखवते. तेव्हा शशिकांत ते रिपोर्ट बघून म्हणतो की माझ्या बछड्याचा तर आता पूर्ण गेमच वाजला आणि माझा बछडा सुद्धा माझ्यासारखाच निघाला. तर आता रेवा अक्षयकडे बघत विचार करते की हे नाटक मला किती दिवस करणार आहे, करावं लागणार आहे काय माहिती, आणि कदाचित मला दुसरं मुलं आणावं लागेल. इकडे आता लगेचच आरती तिची रिपोर्टची फाईल घेते आणि म्हणते की अरे यार माझा रिपोर्टसुद्धा असाच दिसत असं होता, कदाचित एकाच महिन्यातला रिपोर्ट सारखेच असतील. आरती विचार करते की माझा सुद्धा रिपोर्ट असाच होता, हे मी आता कसं सांगू. तेवढ्यात रेवा ही खाली येते. तेवढ्यात रेवा म्हणते की आरती एक्सक्यूज मी, मला हा रिपोर्टचा फोटो माझ्या मम्माला दाखवायचा आहे, तो रिपोर्ट घेऊ का? तर आरती म्हणते घे ना. आरती म्हणते की माझा सुद्धा सेम असाच रिपोर्ट्स होता. आणि रेवा म्हणते की म्हणजे सगळे रिपोर्ट सेमच येतील ना. रेवा म्हणते कसं आहे ना, आपल्याला ह्या रिपोर्ट्समध्ये एवढं काही कळत नाही, बाळाचा रिपोर्ट चांगला आहे ना म्हणजे झालं. तर आता पटकन रेवा तो रिपोर्ट आपल्या छातीशी कवटाळते. तर आरतीसुद्धा अवाक झालेली असते. इकडे आता बेडरूममध्ये अक्षय पायावर पाय मारत असतो. तर रमा म्हणते काय असं करताय? तर अक्षय म्हणतो की मग काय डोकं आपटू का? रमा म्हणते की मी तुम्हाला सांगते ना, ती रेवा नाटक करते, ती प्रेग्नंट नाही आहे. अक्षय म्हणतो ती प्रेग्नंट नाही हे मला सुद्धा माहीत आहे, पण ती हे सर्व मॅनेज कशी करते आणि डॉक्युमेंट्स कुठून मिळवते? अक्षय म्हणतो की रमा मी त्या डॉक्टरांना ओळखतोय, त्या तशा नाही आहेत, खूप वर्षापासून त्या आपल्या घरातल्या लोकांची ट्रीटमेंट करतात. रमा म्हणते की ती रेवा खोटं बोलते, हे आता आपल्याला शोधून काढावे लागेल. त्यानंतर आता रमा सर्व मुकादमांच्या समोर उभी असते. तर सर्व मुकादम बसलेले असतात. तेव्हा रमा म्हणते की आता आपल्याला एक गोष्ट करायची. म्हणते की आपण एकमेकांना प्रश्न विचारायचे, पण त्या प्रश्नांचे उत्तरं खोटी द्यायची आणि जो खरं बोलेल ना त्याला शिक्षा. त्यानंतर आता रमा सर्वांना प्रश्न विचारू लागते. तर सर्वजण आता त्याची खोटी खोटी उत्तरं देऊ लागतात. त्यानंतर रमा ही रेवाला प्रश्न विचारते, तू प्रेग्नंट आहेस का? तेव्हा आता रेवाला काय बोला बोलावं आणि काय नाही कळत नसते आणि रेवा ही रमाकडे बघू लागते. तर रमा म्हणते बोल रेवा. तर आता रेवाने ते खोटे उत्तर दिलेले नसते तर खरे उत्तर दिलेले असते. ते बघून आता अक्षय हा रमाकडे येतो आणि रमाला म्हणतो की तुझ्यापेक्षा दुसरा कोणीतरी माझ्यासाठी जास्त महत्त्वाचा आहे.
ते ऐकून रमाला मोठा धक्का बसतो. तर रमाला आता माहीत असते की रेवा ही प्रेग्नंट नाही आहे, पण रेवा ही सर्व काही मॅनेज करून पुराव्यासकट ते अरेंज करते आणि सर्वांना सर्वांच्या डोळ्यात धूळ फेकते. तेव्हा आता अक्षयला सुद्धा रेवा खरंचच प्रेग्नंट आहे असे वाटू लागलेले असते. ते बघून आता रमा विचार करते की नाही, काही जरी झालं तरी आता मला रेवाच्या खोट्या गरोदरपणाचे सत्य अक्षयसमोर आणावेच लागेल. आणि आता विश असा विचार करून रमा ही आता रेवाच्या गरोदरपणाचे सत्य कसे अक्षयसमोर आणते आणि अक्षयच्या मनाचा गैरसमज कसा दूर करते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.